गावातील एक साधू माणूस जंगलाच्या रम्य आणि शांत परिसरात आपल्या साधनेत तल्लीन होता. तो होता महर्षी अत्री, ज्यांनी आपल्या साधनेच्या तेजाने संपूर्ण सृष्टीला चकित केले होते. त्यांच्या अर्धांगिनी अनसुया ही धर्मशील, पवित्र आणि अढळ निष्ठेचा आदर्श होती. ती केवळ तपस्विनी नव्हती, तर आदर्श पत्नी आणि मातृहृदयाचा संगम होती. स्वर्गात नारदमुनींचे आगमन झाले. त्यांच्या नेहमीच्या चलाख स्वभावाने त्यांनी त्रिमूर्तींच्या पत्नींशी संवाद साधला. देवी सरस्वती, लक्ष्मी आणि पार्वती यांना त्यांनी एका गोष्टीने चकित केले. तुम्ही कितीही सुंदर, पवित्र आणि तेजस्वी असाल, पण पृथ्वीवर अनसुयासारखी सती साध्वी मिळणे अशक्य आहे. यावर त्या तिन्ही देवता चिडल्या. आमच्या सतीत्वाला कोणीही मागे टाकू शकत नाही, असे म्हणत त्यांनी त्रिमूर्तींकडे जाऊन त्यांच्या अभिमानाची परीक्षा घेण्याची विनंती केली. महर्षी अत्री जंगलात तपश्चर्या करत असताना ब्रह्मा, विष्णू आणि शिव यांनी साधूंचा वेश घेत अनसुयाच्या आश्रमात आगमन केले. माते, आम्हाला भिक्षा हवी आहे, असा विनम्र स्वर त्यांनी काढला. अनसुयाने हस्त स्वागत केले. नक्कीच साधू संतांनो, मी तुम्हाला भोजन देईन. मात्र या साधूंनी एक विचित्र अट ठेवली, तू आम्हाला नग्न अवस्थेत अन्न वाढलेस तरच आम्ही भोजन करू. अनसुया चकित झाली. तिला काही क्षण विचार पडला, परंतु तिच्या सतीत्वावर अढळ विश्वास असल्याने ती घाबरली नाही. तिने मनोमन त्रिमूर्तींची प्रार्थना केली, माझे सतीत्व आणि धर्म रक्षण करा. तिच्या तपोबलाने त्या साधूंना लहान बालकांच्या रूपात परिवर्तित केले. ती तीन बालके आनंदाने खेळत होती. अनसुयाने त्यांच्या मातृभावाने संगोपन केले. हे पाहून त्रिमूर्तींच्या पत्नींना काळजी वाटली. त्यांनी क्षमायाचना केली. त्या त्रिमूर्तींच्या रूपात प्रकट झाल्या आणि अत्री अनसुयाला एक अनोखी भेट दिली. त्यांनी म्हटले, तुम्ही आम्हाला एका पुत्ररूपात स्वीकारावे. यामुळेच दत्तात्रेयांचा जन्म झाला. दत्तात्रेय हे त्रिमूर्तींचे अद्वितीय रूप होते. त्यांच्याकडे ब्रह्माचा सृजन, विष्णूचा पालन आणि शंकराचा संहार करण्याचा अधिकार होता. मात्र त्यांच्या जीवनाचा उद्देश होता मानवांना आध्यात्मिक मार्गावर नेणे. त्यांनी 24 गुरूंपासून जीवनातील महत्त्वाचे धडे घेतले आणि समाजाला बंधुता, समता आणि धर्माची शिकवण दिली. त्यांच्या या शिकवणीमुळे दत्त संप्रदायाचा उदय झाला.
आजही मार्गशीर्ष पौर्णिमेला दत्तात्रेय जयंती साजरी केली जाते. या दिवशी दत्ततत्व हजारो पटीने प्रभावी असते असे मानले जाते. भक्तगण मनोभावे त्यांच्या चरणी प्रार्थना करतात आणि जीवनातील संकटांचा नायनाट करतात. श्री दत्तात्रेयांचा जीवनप्रवास हा केवळ देवत्वाचा आदर्श नाही, तर तो अध्यात्म, ज्ञान आणि धर्माचरणाचा मार्ग दाखवणारा दीपस्तंभ आहे. त्यांच्या जीवनातून आपल्याला शिकायला मिळते की सत्य, धर्म आणि निष्ठा यावर दृढ राहिल्यास अशक्य काहीच नाही. ही कथा तुमच्यासाठी प्रेरणादायी असेल अशी आशा आहे. श्री गुरुदेव दत्त असा जयघोष करत आपणही आपल्या जीवनाला दत्त तत्वाशी जोडूया.